घराची प्रगती व्हावी असे वाटत असेल तर देवघरातून ह्या दोन वस्तू आजच बाहेर काढा. मित्रांनो, प्रत्येकालाच आपल्या घरात शांती, सुख आणि प्रगती हवी असते. आपण रोज देवाची पूजा करतो, आरती करतो, पण तरीही काहींच्या आयुष्यात अडथळे येतात, कामं अडकतात, पैशांचं संकट येतं, घरात तणाव निर्माण होतो. का बरं असं होतं? कारण देवघरात काही अशा वस्तू असतात ज्या ऊर्जा अडवतात. आज मी तुम्हाला सांगणार आहे त्या दोन वस्तू ज्या देवघरात ठेवणं टाळावं, अन्यथा घराची प्रगती थांबते. भाग एक, पहिली वस्तू, तुटलेल्या देवतांच्या मूर्ती किंवा फोटो. देवघर हे घराचं ऊर्जा केंद्र असतं. इथे असलेली प्रत्येक वस्तू सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. पण जर देवघरात तुटलेल्या मूर्ती, फाटलेले फोटो किंवा जुने धुळीने भरलेले चित्र ठेवले तर ती ऊर्जा नकारात्मक बनते. शास्त्रात स्पष्ट सांगितलं आहे, ज्या ठिकाणी भग्न मूर्ती असतात तिथे लक्ष्मी नांदत नाही. जर एखाद्या देवतेचा हात, मुकुट, पाय किंवा चेहरा तुटला असेल तर ती मूर्ती आदराने विसर्जित करावी किंवा पिंपळाच्या मुळाशी ठेवावी. तुटलेली मूर्ती देव नाही, ती फक्त प्रतीक असते. आपण ज्या शक्तीला पूजतो ती भावनेतून असते, वस्तूतून नव्हे. भाग दोन, दुसरी वस्तू, न वापरलेले जुने पूजा साहित्य. अनेकदा आपण देवघरात जुनी अगरबत्तीची पाकिटं, वाळलेल्या फुलांच्या माळा, जळालेल्या दिव्यांचे तुकडे किंवा रिकामे तेलाचे डबे ठेवतो. पण हे सगळं ऊर्जेला अडवतं. देवघरात फक्त शुद्ध, स्वच्छ आणि जिवंत ऊर्जा असावी. वाळलेली फुलं, कालबाह्य धूप, अगरबत्ती किंवा जुने वस्त्र हे आळशी ऊर्जा ऊर्जा निर्माण करतात. त्यामुळे घरात निरुत्साह, मनात गोंधळ आणि कामात अडथळे निर्माण होतात. देवघर हे मंदिरासारखं असावं, दररोज स्वच्छ, सुवासिक आणि शांत. भाग तीन, काय ठेवावं देवघरात? देवतांच्या संपूर्ण आणि स्वच्छ मूर्ती किंवा चित्र, रोज बदललेली फुलं आणि ताजी तुलसी, शुद्ध तुपाचा दिवा आणि शांत मंत्रध्वनी आणि सर्वात महत्त्वाचं स्वच्छ विचार आणि श्रद्धा. देवाला वस्तूंपेक्षा भावना जास्त प्रिय असतात. जर तुमचं मन स्वच्छ आणि कृतज्ञ असेल तर देवघर तुमच्या घराचं शक्तिस्थान बनेल.
एंडिंग मेसेज आहे, मित्रांनो, आज एक वेळ देवघरात बघा. तुटलेली मूर्ती, फाटलेले चित्र किंवा जुनी पूजा सामग्री असेल तर ती आदराने बाजूला करा. घरात शांती, प्रगती आणि सुख आपोआप येईल. कारण जिथे स्वच्छता, श्रद्धा आणि सकारात्मकता असते तिथेच देव नांदतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. Thank you.